मुंबईत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे निष्काळजीपणाचा पुन्हा एकदा भयानक चेहरा समोर आला आहे. भांडुपमधील पन्नालाल कंपाऊंड परिसरात 17 वर्षीय Deepak पिल्ले याचा दुर्दैवी मृत्यू झाला. मंगळवार, 20 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटेच्या सुमारास ही घटना घडली. दीपक LBS मार्गावरून आपल्या घराकडे चालला होता. रस्त्यावर महावितरणची एक हाय टेन्शन वायर उघडी पडली होती आणि ती पावसाच्या पाण्यात लपली होती. आजूबाजूच्या लोकांनी त्याला बाजूला जाण्यासाठी हाका मारल्या, पण त्याने हेडफोन घातल्याने त्याला काहीच ऐकू आले नाही. त्याने त्या तारेवर पाय ठेवताच त्याला जोरदार विजेचा धक्का बसला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की अनेकांना त्या तारेपासून दूर राहण्याचा इशारा दिला होता, पण दीपकला तो ऐकू आला नाही. भांडूप पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश भोसले यांनी सांगितलं की या निष्काळजीपणासाठी जबाबदार लोकांवर कारवाई होईल. या घटनेमुळे पावसाळ्यात वीज तारांच्या सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.